फैजपूरकडून न्हावीकडे जाणाऱ्या रस्त्यावर साखर कारखान्याजवळील गतिरोधक जवळ चारचाकी वाहन हलगर्जीपणाने चालवल्यामुळे या वाहनात बसलेला एक्केचाळीस वर्षीय इसम हा वाहनाच्या खाली कोसळून जबर जखमी झाला आणि तो जागीच ठार झाला. तेव्हा या अपघात प्रकरणी फैजपूर पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक बारा february रोजी दुपारी एक वाजून सतरा मिनिटाला वाहन चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फैजपूर शहरातून न्हावीकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर मधुकर सहकारी साखर कारखाना आहे. येथील गतिरोधक जवळून पिकअप वाहन क्रमांक एम पी अडुसष्ट झेड सी अडोतीस पंच्याहत्तर घेऊन दीपक नाजल्या बारेला हा जात होता. त्याच्या वाहनामध्ये पाच्या मंगलसिंग बारेला वय एक्केचाळीस हा बसलेला होता. दरम्यान साखर कारखान्याजवळील गतिरोधकवर वाहन आदळले गेले व निष्काळजीपणाने वाहन चालवल्यामुळे पाच्या बारेला हा वाहनातून खाली कोसळला. त्याला जबर दुखापत झाली आणि तो जागीच ठार झाला. तेव्हा या अपघात प्रकरणी फैजपूर पोलीस ठाण्यात बारकीबाई पाच्या बारेला यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पिकअप वाहनावरील चालक दीपक बारेला याच्याविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार देवीदास सुरदास करीत आहे.